अशा पद्धतीने कविताज किचनसारखे जर तुम्हाला नॉनव्हेजची रेसिपी शिकायची असेल तर त्यासाठी कविताज किचनचा एक नवीन मसाला आपण लॉन्च करणार आहोत आणि तो नॉनव्हेज संदर्भातील असणार आहे. त्यामुळे तुम्ही तो गेस करा की कोणता आहे आणि हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. जर तुमचं कन्फ्युजन होणार असेल ना तर या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणारच आहे की कोणता एक नवीन मसाला आपण लॉन्च करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर कविताज किचनचा जो कांदा लसूण मसाला आहे ना तो मसाला आपल्या 30 भाज्यांपेक्षा खूप जास्त भाज्यांसाठी उपयुक्त येणार आहे, जेणेकरून सेम माझ्या किचनमध्ये जी भाजी बनवतात ना ती चव तुमच्या घराघरापर्यंत पोहोचावी यासाठी आपण कविताज किचनचा हा कांदा लसूण मसाला बनवलेला आहे आणि एकच मसाला वापरून तुम्ही 30पेक्षा जास्त भाज्या या ठिकाणी बनवू शकता. त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत कविताज किचनचा हा कांदा लसूण मसाला खरेदी केला नसेल ना तो वेळ न घालवता पटकन हा मसाला खरेदी करा. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी तुम्हाला तर माहितीच आहे, परफेक्ट आणि अगदी अचूक साहित्य प्रमाण सांगून केलेली असते. त्यामुळे वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला आत्ताच लगेच सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अगदी आज आपण कविताज किचनचे सिक्रेट मसाले या ठिकाणी यूज करून हा झणझणीत चिकन रस्सा या ठिकाणी बनवलेला आहे आणि तयार झालेला चिकन रस्सा आपण 4 ते 5 लोकांना पुरेल या प्रमाणात, त्याचबरोबर 1 किलो चिकन वापरून केलेलं आहे. त्यासाठी आपण पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या मिक्सरला थोडंसं पाणी टाकून दळून घेतल्या, थोडीशी धणा पावडर टाकली, हळद टाकली. त्यानंतर तेलामध्ये सर्व जिन्नस आपण या ठिकाणी तळून घेतलेला आहे. त्यानंतर 1 किलो गावरान चिकन या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते चिकन यामध्ये टाकायचं. आता या ठिकाणी आपण 4 ते 5 लोकांसाठी जी भाजी बनवत आहोत त्यानुसार सांगितलेलं हे साहित्य प्रमाण आहे. या अगोदर अगदी 30 ते 40 लोकांपर्यंत देखील चिकन रस्सा भाजी कशा पद्धतीने बनवायची त्याची रेसिपी मी या अगोदर यूट्यूबवर शेअर केलेली आहे. 10 ते 15 लोकांसाठीची पाहिलेली आहे, 7 ते 8 लोकांसाठीची, अगदी 2 लोकांसाठीची देखील आपण पाहिलेली आहे. आणि या सर्व रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील ना तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला किती लोकांच्या प्रमाणात भाजी पाहिजे आहे, रेसिपी हवी आहे ती तुम्ही सर्च करा आणि लगेचच तुम्हाला ती माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळेल. हे पहा, हे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आपण यामध्ये व्यवस्थित असं 2 मिनिटासाठी हलकंसं परतवून घ्यायचं. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता पाणी या ठिकाणी साधारणतः 3 ग्लास पाणी या ठिकाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे.
पाणी टाकताना गरम पाणी टाकलं, कारण आपण हे पातेल्यामध्ये चिकन शिजवत आहोत, त्यामुळे गरम पाण्यामुळे पटकन असं शिजले जाईल यासाठी. आता चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी धने, खोबरं, एक मोठा साईजचा भाजलेला कांदा, लसूण आणि फुटाणे घेतलेले आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपण भाजून घेणार आहोत. या ठिकाणी भाजताना आपण मध्यम आचेवर भाजत आहोत. तेलात टाकून यामध्ये हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी भाजताना एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे हे जे साहित्य आहे ते व्यवस्थित असं भाजले जातं. जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ह्या सर्व जिन्नस या ठिकाणी भाजून तयार होतात. हे पहा, परफेक्ट असं या ठिकाणी आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेणार आहोत. खूप जास्तही भाजायचं नाही, जेणेकरून खूप जास्त जर खोबरं तुम्ही भाजलं तर त्याचा थोडासा करपट चव जी आहे ती भाजीमध्ये उतरते, त्यामुळे खूप जास्तही भाजू नका. त्यानंतर धने, या ठिकाणी लसूण, त्याचबरोबर कांदा थोडासा शेगडीवर मी फोडून भाजून घेतलेला होता. महाराष्ट्रीयन पद्धतीचं मी हे चिकन रस्सा बनवत आहे, त्यानुसार आपण थोडासा कांदा अगोदर फोडून शेगडीवर भाजून घेतलेला होता. आता पुन्हा एकदा ते थोडंसं तेल टाकून आपण हा भाजून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने. आणि या ठिकाणी आपण जो मसाले वापरणार आहोत त्या मसाल्यामध्ये 5 प्रकारच्या मिरच्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरची वापरण्याची गरज नाही. या ठिकाणी मसाल्यामध्ये हा मसाला मध्यम तिखट असल्यामुळे तुम्ही मसाला थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये वापरला तरीही तुमची भाजी खूप जास्त तिखट होत नाही. त्याचबरोबर भाजीला रंग खूप छान येतो. अगदी मसाल्यावर तुमच्या भाजीची चव डिपेंड असणार आहे, त्याचबरोबर रंग देखील डिपेंड असणार आहे. सर्व मसाला छान असा भाजून आपला वाटून झालेला आहे. चिकन देखील छान अशी शिजलेलं आहे. आपण ते एका कुकरच्या पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच पातेल्यामध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी आपण पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि या ठिकाणी लाल मिरच पावडर वगैरे काहीही वापरणार नाही. पातेल्यामध्ये तेलामध्ये आपण कोथिंबीर टाकली. त्यानंतर हा कविताज किचनचा कांदा लसूण मसाला आपण या ठिकाणी 1.5 चमचा घेतलेला आहे. तर कविताज किचनचा हा चिकन मसाला आपण या ठिकाणी साधारणतः 1.5 चमचा घेतलेला आहे. असा एकूण 3 चमचे हे प्रमाण घेतलेलं आहे. पोहे खाण्याची 3 चमचे घेतलेलं आहे. 4 ते 5 लोकांच्या भाजीसाठीचं हे प्रमाण आहे, कारण तयार केलेले मसाले हे मध्यम तिखट आहेत, त्यामुळे तयार होणारी भाजी देखील तिखट होणार नाही. या ठिकाणी छान असा आपण हा मसाला या तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी तुम्हाला एक नोटिफिकेशन सांगणार होते की कविताज किचनचा कोणता मसाला या ठिकाणी लॉन्च होणार आहे. तर लवकरच आपला हा कविताज किचनचा मटन मसाला या ठिकाणी मी लॉन्च करत आहे. पुढच्या आठवड्यामध्ये तो अवेलेबल होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तो मटन मसाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो कविताज किचनचा कांदा लसूण मसाला मी लॉन्च केलेला आहे त्यावर जो व्हॉट्सअप नंबर माझा स्वतःचा आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा मटन मसाला देखील ऑर्डर करू शकता आणि कांदा लसूण मसाला जो आहे तो खूप ठिकाणी या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यांचा खूप छान असा रिप्लाय मला आलेला आहे. त्यांच्याकडून पुन्हा पुन्हा तो मसाला देखील खरेदी करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर तो या ठिकाणी कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मटण मसाला त्याचबरोबर कांदा लसूण मसाला नक्कीच घ्या, कारण तो मसाला तुम्हाला हा आवडणारच आहे याची मला खात्री आहे. कारण मसाला तयार करत असताना मी कुणाचीही मदत न घेता स्वतःच्या अनुभवावरून अगदी 5-5 किलोच्या बॅचेसमध्ये हा फ्रेश मसाला बनवून त्यानंतर तो सेल करत आहे. त्यामुळे तुम्हाला अगदी ताजा फ्रेश त्याचबरोबर केमिकल विरहित मसाला मिळत आहे. कारण मसाले घेताना आपण जे घेतलेले मसाले आहे, कच्चा माल आहे तो पूर्णपणे शेतकऱ्यांकडून घेतलेला आहे, त्यामुळे केमिकल विरहित हा मसाला आहे. त्याचबरोबर डंकावर कुटलेला आहे, त्यासाठीचा कांदा लसूण हा पाट्यावर वाटलेला आहे, त्यामुळे मसाला पूर्णपणे केमिकल विरहित आहे. या ठिकाणी आपण जो शिजवलेले पीस होते त्याचबरोबर जे सूप होतं ते या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. मसाला हलकासा परतवून घेतलेला होता 1 ते 2 मिनिटासाठी. त्यानंतर आपण या ठिकाणी साधारणतः 2 ग्लास एवढं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. ते गरम पाणी यामध्ये आवश्यकतेनुसार टाकलेलं आहे. 2 ग्लास पाणी पूर्णपणे मला लागलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे प्रमाण कमी अधिक देखील केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर 1 चमचा या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे, कारण सूपमध्ये देखील आपण मीठ वापरलेलं होतं, त्या अंदाजानुसार आपण यामध्ये भाजीमध्ये मीठ वापरलेलं आहे. कारण पातेल्यामध्ये जेव्हा आपण ही भाजी शिजवतो त्यावेळी सूप खूप जास्त शिल्लक राहत नाही. त्यानंतर लहान मुले आहेत घरामध्ये, त्यामुळे त्यांच्यासाठी देखील सूप मी काढून ठेवलेलं होतं, त्यामुळे सूप काही जास्त प्रमाणात नव्हतं. त्यामुळे मी साधारणतः 2 ग्लास गरम पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि मध्यम आचेवर 20 मिनटं ही भाजी छान अशी उकळून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. आणि सर्वात शेवटी आपली ही भाजी या ठिकाणी बनवून कशी तयार झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि या भाजीची चव ही पूर्णपणे कविताज किचनचा जो चिकन मसाला आहे त्यावर डिपेंड आहे. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर पाहुण्यांचे रिप्लाय कसे येतात हे मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगणारच आहे. हे पहा, 20 मिनटं छान अशी ही भाजी शिजवून घेत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. आणि कविताज किचनच्या या रेसिपीला तुम्ही जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्रत्येक रेसिपी मी अशाच पद्धतीने भरपूर टिप्स आहेत परिपूर्ण आणि जेणेकरून तुमचा गोंधळ उडू नये, तुमची रेसिपी देखील नवशिके असाल तरी पहिल्यांदाच परफेक्ट व्हावी यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स देखील मी तुम्हाला शेअर करत असते. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे आठवड्यातील 6 दिवस तुम्हाला नाविन्यपूर्ण वेगवेगळ्या खूप साऱ्या रेसिपीज शिकायला मिळतात. त्याचबरोबर तुम्ही केलेल्या कमेंटमध्ये काही रेसिपीज सांगितलेल्या असतात, त्या रेसिपी देखील मी शेअर करत असते. त्यामुळे तुम्हाला जर कोणत्या वेगवेगळ्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये त्यांची नावं सुचवा, त्या देखील मी लवकरात लवकर यूट्यूबवर शेअर करत असते. आणि महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपल्या चॅनलला सुट्टी असते, कारण रविवारचा दिवस हा फक्त मसाला तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. कारण 5 किलोच्या बॅचेसमध्ये हा मसाला करत असते, त्यामुळे प्रत्येक रविवारी हा 5-5 किलो मसाला तयार केला जातो. त्यामुळे रविवारचा एक दिवसच फक्त आपण सुट्टी घेतलेली आहे. अविरत आपल्या रेसिपीज यूट्यूबवर शेअर होत असतात. 20 मिनिटानंतर तुम्ही या भाजीचा रंग पाहू शकता, परफेक्ट आहे. वास अगदी घरभर दरवळलेला आहे. त्याचबरोबर भाजीचा रंग छान आलेला आहे, चव देखील तेवढी छान झालेली आहे. आणि तुम्हाला देखील प्रत्येक रेसिपीज 30पेक्षा खूप जास्त भाज्या जर अशाच पद्धतीच्या चमचमीत बनवायच्या असतील ना, तर या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करून हा कांदा लसूण मसाला घ्या आणि पुढच्या आठवड्यापासून तुम्हाला माझ्या कविताज किचनचा मटण मसाला देखील घेता येणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हा कविताज किचनचा कांदा लसूण मसाला एकदा नक्कीच वापरून पहा. त्याचबरोबर आपली छान अशी ही चिकनची ही रस्सा भाजी तयार झालेली आहे. गरमागरम आपण एका ताटामध्ये सर्व करूया आणि पाहुण्यांचा काय रिप्लाय येतो ते नक्कीच पाहूया. हे पहा, खूप छान अशी दिसत आहे. पटकन मी आता ताटामध्ये सर्व पदार्थ ठेवणार आहे. त्यासोबत मी चपाती केलेली आहे, त्याचबरोबर थोडासा राईस देखील केलेला आहे. हे पहा, खूप छान अशी आपली ही भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. वाव, खूप छान अगदी हिचा वास घरभर दरवळलेला आहे आणि खूपच छान या भाजीचा सुगंध येत आहे. तुम्ही पाहू शकता, परफेक्ट आपण ही भाजी या ठिकाणी बनवलेली आहे. नॉनव्हेजमध्ये तुमचा सर्वात आवडता प्रकार कोणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, खूप छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आपली गरमागरम एका डिशमध्ये सर्व करून झालेली आहे. त्यासोबत आपण चपाती आणि भात पटकन ठेवूया आणि पाहुण्यांचा काय रिप्लाय येतो ते पाहूया. तुम्हाला देखील ही भाजी पाहिल्यानंतर नक्कीच खावीशी वाटली असेल ना, तर चला पटकन आपण ताटामध्ये सर्व करूया.
त्यासोबत सलाडमध्ये मी कांदा आणि लिंबू ठेवलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत देखील सर्व करू शकता. आणि यासोबतच मी आणखीन एका ताटामध्ये सर्व पदार्थ वाढल्यानंतर ते पाहुण्यांना ठेवले, त्यांना ही भाजी खूप जास्त आवडलेली आहे. त्यामुळे तुम्हाला देखील अशा पद्धतीची भाजी बनवायची असेल तर पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला कविताज किचनचा हा मटण मसाला मिळणारच आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.